तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अमरापूर मैदानात आलो आणि अमरापूर मैदानात गट सेमी फायनल सुट्टा. आणि दादा, काय सांगचाल ह्या जोडीविषयी?
ही जोडी आधी कोरेगावला नियोजन झालं होतं आपलं आणि कोरेगावला बैल तो आजारी पडला. आजारी पडल्याच्या नंतर वैभव दादांचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला मनोहर शेठचा. शेठजीने सांगितले की आता ह्या मैदानात गाडी पुढच्या मैदानात कुठल्या तरी हाणू. मग ही मैदान लागलं होतंच, लागलीच म्हणलं ह्या मैदानाला गाडी हाणून घ्यावी. आणि नियोजन आपलं झालं, 4-8 दिवस झालं बैल इथंच होता. किवळचं मैदान झाल्यापासून इथं पळाली गाडी, गाडीने एक नंबर केला आज.
काय हो सांगचाल ह्या गाडीबद्दल, तेजाबद्दल काय? या थोडं बोला दोन शब्द. एक मिनिट. हा. काय सांगचाल तेजाविषयी, तेजाबद्दल?
चांगला पडला बैल आणि बैलानं सुट्टा केला चांगल्या पद्धतीनं. चांगला पडला बैल.
तर मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा तेजा आता चर्चेतलं वादळ की दुसरंच आहे मला वाटतं हे ना दादा? काय बैल कुठनं घेतला तो?
बैल गळणी म्हणणं घेतला होता शिर्डीतनं. लक्ष्मण ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडनं घेतला होता. माऊली पांढरे त्यांचा बैल आहे ह्यो.
किती दिवस झाला आणलाय बैल?
बैल आणून आता हे 4 महिने झाले.
4 महिने झाले. मला वाटतं फलटणच्या मैदानात त्याच्या आधी
वांगीचं मैदान.
पण तो उजेड झाला फलटणच्या मैदानात जास्त म्हणजे.
पहिल्याच मैदानात उजेडात आला, पहिल्याच मैदानात एक नंबर केला.
आणल्या आणल्या एक नंबर केला, पण फलटणच्या मैदानात मला वाटतंय सगळीकडेच झाला तो.
चर्चा झाली बैल.
आता बरं, मग लखनचा पायरा करावा असं तुम्हाला काय वाटतं?
गाडी त्याच्यावर पळणारच होती ना चांगली. तो बैल स्पीडचा आहे डाव्या खांद्याचा, आपला उजव्या खांद्याचा स्पीडचा बैल आहे. दोन्ही बैल पब्लिक साईडची आहे ती. दोन्ही बैल घटून पळते ती, स्पीडनं पळते ती. दोन्ही बैलासनी पुढं पुढचं रान लय आहे. ही गाडी पळणारच.
शी आपल्या म्हणजे गोट्याचा गुलाल काही तुटला नाही पहिल्यापासून?
कधीच नाही.
कधीच नाही तुटला. काय सांगचाल याविषयी?
1972 पासून ही घर नादात आहे. ही आता तिसरी पिढी आहे, चौथी पिढी आता टीव्हीवर बघत्या. आणि बैल एक तरी दावणीला टॉपचा असतोच आपल्या आणि कायम एक नंबरचं नियोजन असतं आणि इथं नियोजन करणारी पण सगळी एक नंबर नियोजन करतात.
गोट्याचं काय चाललंय?
बैल आता बैल जरा हे आहे, बैल आता आजारीच आहे. म्हणजे आपला मापात आता बैलाचं वय तसं झालेलं आहे, पण त्या बैलानं आमचं एक ह्या म्हणजे चालूपासनं जे नाव केलंय, आता ह्या बैलानं एक नंबर केला म्हणून नाही, त्या बैलानं आम्हाला मोठ्या मैदानात कधीच अशी मान खाली घालायला नाही लावली. तो कोरेगावला दोन वेळा राहिलाय, पेडगावला दोन वेळा राहिलाय आणि पुसेगावला एक वेळा राहिलाय.
ते जेवढं बघितलं की तिकडचं संभाजीनगरचा त्यांचाच बैल असल्यानं वाटतं असं, म्हणजे बघितलं की काय विषय आहे तो?
नाही, बैल आता तिकडचा आणि इकडचा बैल तिकडे जसा पळत होता तसाच इकडे पण पळतोय. बैलाला तेवढं स्पीड आहे.
लखन आणि मला वाटतं लखन आणि तेजा म्हणजे सकाळी लोक म्हणत होते, हीच जोडी एक नंबर करणार. काय वैशिष्ट्य गटाला पाहिल्यानंतरच?
लोक म्हणतात, आता कसं असतं, आपण म्हणायचं नसतं आपली गाडी एक नंबर करेल. लोक मस्त म्हणते ती, म्हणजे ज्याला बैल गाड्यातलं कळतं त्याला कळतच.
ज्याला स्पीड काय लागलंय किंवा किती गाडी पळल्या, कुणाची किस्ती पळल्या, ते ज्याला त्याला माहित असतं. ज्याला बैलगाड्यातलं कळतं तेच म्हणतो एक नंबर करणार किंवा दोन नंबर कोण करणार, त्याला माहित असतं. आपण म्हणायचं नाही कधी एक नंबर करू.
तुम्हाला काय वाटत होतं मला सांगा, तुम्हाला काय वाटत वैयक्तिक?
सगळी बैलगाड्यात एक नंबर करायला आलेली, कोण दोन नंबर करायला आलेला नसतो.
बरोबर आहे.
एक नंबर करायला आलेली असते सगळी. आज गाडी आपली एक नंबर पळाली, एक नंबर झाला गाडीचा.
आज आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल दादा?
मैदान चांगलं झालं, एक नंबर झालं, नियोजन चांगलं होतं. महत्वाचं म्हणजे पाऊस नाही आला.
पाऊस नाही आला. पावसाचं कसं होतं, केवळच्या मैदानासारखं परत म्हटलं पाऊस येतोय काय, पण पाऊस नाही आला. काय हो सांगचाल तेजाविषयी?
तेजा काय पळतोय चांगला. आता सलग तीन मैदानला एक नंबरचा मानकरी. सलग तीन मैदान.
जाईल तिथं मला वाटतं तो राहतोय.
राहतोय.
एकच नंबर करतोय. आणि ड्रायव्हर तुमचा बसला त्या बैला, म्हणजे त्यो बैल कसं हाणायला आणि नवीन ड्रायव्हर होता. ड्रायव्हरचं नाव काय?
सोन्या ड्रायव्हर.
कोण ड्रायव्हर आहे का?